नमस्कार. येणाऱ्या पाचोरा भडगाव विधानसभेच्या रणशिंग फुंकलेले आहे आणि यासाठी आपले महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे अधिकृत उमेदवार नानासाहेब प्रतापराव हरी पाटील यांच्या प्रचारार्थ आपले शिवरायांचे 13वे वंशज छत्रपती संभाजीराजे हे स्वतः सभेसाठी येत आहे. तरी पाचोरा भडगाव विधानसभेतील सर्व मतदार बंधू भगिनींना, महिला वर्गाला मी आपल्याला विनंती करते की आपण सर्वांनी पाचोरा येथे अटल मैदान, भडगाव रोड, पाचोरा येथे येणाऱ्या 10 तारखेला सकाळी 11 वाजता नानासाहेब प्रतापराव हरी पाटील यांच्यासाठी आपण सर्वांनी हजर राहावे आणि आपले बहुमोल सहकार्य त्यांना करावे ही नम्र विनंती.
स्टार्ट.
तसेच येणाऱ्या 20 तारखेला आपण महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे अधिकृत उमेदवार नानासाहेब प्रताप हरी पाटील यांना महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे चिन्ह म्हणजेच पेना, सप्तकिरणांसह पेनाची नीब याला मतदान देऊन आपले आशीर्वाद द्यावेत, जेणेकरून आपल्या भडगाव आणि पाचोरा मतदारसंघामध्ये ह्या लेखणीद्वारे एक इतिहास घडला जाईल. तरी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपले बहुमोल मत आणि आशीर्वाद नानासाहेब प्रतापराव हरी पाटील यांच्या पाठीमागे असेच राहू द्यावे. धन्यवाद.